रुक्मिणी का करून राहिली तू? हा, किती वेळच्या वाट पाहत आहो मी तिकडे समोर.
अहो तर साडी घालायला वेळ नाही लागत का? कशी वाटते साडी सांगा ना, हं? कशी दिसत आहे मी? तारीफ करणे तर दूर, उलटी झाली नाही का तुझी तयारी, झाली नाही का तुझी तयारी करून राहिले.
अरे एकदम झक्कास दिसून राहिली ना, सुंदर दिसून राहिली.
हं, आता म्हटल्यावर.
तसं नाही रुक्मिणी, आता गाडीवरती ना मी करणारच होतो तुझी रे तारीफ. आता कसं मग उशीर होत आहे ना मला, हं? शाळेतही जावं लागते, तुला ताईच्या इथं सोडून मग मी शाळेमध्ये जाईन, म्हणून घाई करत आहो मी.
हो हो बाबा झाला ना, चला.
अं, बाबांसाठी आहे ना स्वयंपाक वगैरे?
हो हो आहे ना आहे. आता लवकर आले असते बाबाजी वावरातून तर जेवण देऊन दिली असती. याचच आहेत आतापर्यंत.
अरे सकाळी गेले बाबा, तेव्हाच म्हटलं त्यांना की आम्हाला साडेनऊ वाजेच निघायचं आहे म्हणून, लवकर याल म्हणून. हो म्हणाले, याच आहेत. त्याला लावून टाकू, साईडच्या काकूच्या इथं चाबी देऊन देऊ. आणि चल आता उशीर होईल फालतूमध्ये मला. धनपाल, अ धनपाल, अरे आले वाटते बाबा. झाले का धनपाल सुनबाई तयारी झाली? हो ना बाबा.
हो ना भाऊजी.
बाबा उशीर लावले ना तुम्ही यायला, तुम्हाला सांगितलं होतं ना लवकर याल म्हणून. अरे झाला थोडासा उशीर. तर तुम्ही निघाले का नाही, थांबले कशाला? आता निघतच होतो बाबा, आता तुम्ही तेवढ्यात आले.
हं, बाबूजी तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी ताट बनवून देते तुमच्या.
नाही नाही सुनबाई, तुम्हाला उशीर होत आहे, तुम्ही जा, मी घेईन नंतर ना जेवण करेन. हां आरामात जा आणि धनपाल पोहोचला की फोन लाव. हो हो बाबा ठीक आहे. चल ना रुक्मिणी, चल पटकन चल.
हो हो चला चला.
हां हॅलो महेंद्र, निघाला का म्हटलं, झाली का तयारी तुमची?
हां बोल ना आई.
हां बाबा येत आहेत ना सोबत?
हो हो आई येत आहेत ना, बाबा सोबत येत आहेत. आई माझा विचार होता मी नाही येत म्हणून.
नाही नाही बेटा, आता बारसाचा कार्यक्रम ठेवला आहे तर तुला येणे आवश्यकच आहे.
आई तर आपण नंतर आपल्या इथं बारसा केलो नसतो का?
हो आपणही करू, पण आता बारा दिवसामध्ये कसा पाळण्यात टाकतात. हां त्यांचाही अधिकार आहे ना, ते पण करू शकतात बारसा. आपण का नाही म्हणू शकतो का? एक वेळचे तुझे बाबा नाही येतील तर चालेल, पण तू ये.
नाही आई, बाबा पण येतो म्हणतात, नातवाला पाहिला नाही ना बाबांनी.
हो तर या दोघे जण. हां मी का म्हणतो महेंद्र, ते हर्षे काका आहेत ना, आपण त्यांच्याकडून सामान वगैरे घेतो, सोन्याचे बनवतो.
हा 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 का झालं त्यांना?
अरे काही नाही झाला, त्यांच्याकडे ना मी चैन दिली होती बनवायला, बनवून झाली म्हणतात. फोन आला होता त्यांचा मला कालच, तर ते घेऊन येशील.
तिकडे आणायची आहे का आई?
हो आता इथं बारसा करत आहेत तर इथंच देऊन देऊ म्हटलं.
हो हो ठीक आहे ठीक आहे. अजून काही लागते का?
नाही नाही काही नाही लागत मग. हां महेंद्र, तुझ्या मामाला फोन लावली होती मी, तू पण लावून घेशील. हां
अ, ठीक आहे ना आई.
हां निघा मग लवकर ना, आरामात या.
हो हो आई, पोहोचतो ना आम्ही तीन एक वाजेपर्यंत पोहोचतो.
हो हो चालते चालते, पाच वाजेचा आहे बारसाचा कार्यक्रम, या या तीन वाजेपर्यंत. ठीक आहे मग.
हो हो आई.
ओळखलं का आता बाई?
हो हो ओळखली ना बाबा, काहून नाही ओळखीन? कशा गोष्ट करून राहिल्या विहीनबाई, हं काहून नाही ओळखीन?
<laughs> बाईच म्हणा बाबा, वीन बाई नका म्हणू, वीन बाई म्हणतात असं वाटते मी म्हातारी झाली का का.
हां वहिनीच म्हणते ना मग.
हो चालते चालते, वहिनी म्हणाल तरी.
हो माझ्या विहीनबाईची वहिनी तर माझीही वहिनी.
हो हो वहिनी म्हणा नाही तर बाई म्हणा, पण वीन बाई नका म्हणा.
रुक्मिणी कधी आली तू?
आई आत्ताच आली ना मी.
बाई तुम्हाला ना माधुरी बोलवून राहिली. हो हो हो.
बाबा धनपाल कुठे आहे? आई त्यांना उशीर झाला ना तर ते गेले शाळेमध्ये, मग येतो म्हणाले दोन वाजेच्या सुट्टीमध्ये. हो उशीर झाला. का करत होती तर लवकर करता नाही आला, लवकर तयारी करायला पाहिजेत होता. हं, मस्त झोपून राहिली असेल, मी नव्हती तर. नाही ना आई, पाच वाजेच तर उठली. हम्म पाच वाजेपर्यंत झोपून राहावं लागते का? गावी यायचा होता तर चार वाजे उठायला पाहिजेत होता. आई ताई कुठं आहे? ते गावात गेली आहे बायांना सांगायला. याचीच आहे बाबा, एक तास झाला गेली आहे ते माझी पोरगी. अरे वहिनी कधी आले तुम्ही? बस आत्ताच आली बाबा मी. वहिनी पाय धुतले का? हो हो वहिनी, पायावर पाणी टाकले ना, समोर पाणी होता ना बकेटमध्ये. आता इथे छोटासा बाबू आहे तर पायावर पाणी टाकूनच आतमध्ये यायचा माहीत आहे मला ताई. अरे वा वहिनी, साडी तर छान दिसते. कधी घेतली आहे साडी? ही ना आता उन्हाळ्यामध्ये गेली होती ना आईच्या इथं, आईच्या इथली आहे. हो का, छान आहे छान आहे. बापा ना भाऊ नाही दिसत ना? ताई त्यांना उशीर झाला होता ना तर ते गेले शाळेमध्ये, मग दोन वाजेच्या सुट्टीमध्ये येतो म्हणत होते. हो का, चला ना हो बापा, इथंच गोष्ट सांगेल का? हां पुष्कळ कामं करायचे आहेत ना, चला. हां रुक्मिणी. हो हो आई, होते ना आई, तू मोठी चिंता करते बाबा. कामं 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 होतात होतात सगळे होतात कामं, कामं पण होतात, जास्त चिंता नको करू. हम्म आईंना असंच आहे, घरी पण असंच करतात, पटपट कामं झाल्या पाहिजे असं वाटते त्यांना. नाही तर का पटपट कामं केला ना आपला बसला बापा, नाही तर मग करा रे करा, दिवसभर कामं करा, कामं तर काही संपत नाही ना, बसायला तर काही मिळत नाही. बोला ना मोठी आई.
का बोला ना म्हणते बापा? हं? जाऊन नाही का बारशाला जाऊन नाही? मंजुळाने सांगितलं असेल ना तुला? मला तर सांगितलं ना की लक्ष्मीला घेऊन जाल म्हणून सोबत.
हो हो आई म्हणाल्या तुमच्यासोबत जायसाठी.
तर चल ना तर मग, झाली का तुझी तयारी?
नाही नाही मोठी आई, व्हायची आहे तयारी माझी.
हो बाबा, तयारी कधी करशील ना कधी जाऊ? हं? चार वाजून गेले ना. मी तर म्हटले तुझी तयारी झाली असेल.
पाच वाजेच्या आई म्हणत होते ना बारसाचा कार्यक्रम.
हो तर आधीच जावं लागते ना, अर्ध्या तासाच्या पहिले जावं लागते. थोडासा काही करायचा असला तर करू लागायचा.
मग सांगितलं नाही ना मोठी आई आधी? हं?
आता मी म्हणले तुझ्या सासूने सांगितलं असेल. कर बापा, का करते, केस बिस तर चांगलेच केलेच आहेत तुझे. हं, साडी तर चांगलीच आहे ना, हे नवीनच.
<laughs> का मोठी आई, हे घरी घालायची साडी वापरून येऊ का मी तिथं? थांबा ना, आत्ता बदलवते, बसा पाच मिनिट.
हो लवकर बदल, हं जास्त वेळ नको लावू.
हो हो मोठी आई, आत्ता बदलवते. बसा मोठी आई इथं सोफ्यावर बसा. पाणी वगैरे आणू मोठी आई तुमच्यासाठी?
हो नाही हो बाबा, तू पहिले साडी बदल, पाणी गिनी राहू दे, तिथं गेल्यानंतर त्याच्या घरी पिऊ पाणी.
हो हो मोठी आई, चेंज करते साडी.
हो उठ बापा, मीच आधी आली असती तर बरा झाला असता. हं, ह्या पोरीबारींना तर खूप वेळ लागते साडी बदलवायला.
अरे मोठी आई इथं एकटीच बसली आहे, लक्ष्मी का करून राहिली तिकडे? मोठी आई, हा मोठी आई इथं एकटीच बसली ना, मागे काऊन नाही गेली? तर लक्ष्मी असेल ना तिकडे किचनमध्ये असेल. आताच तर चहा बनवलेला लक्ष्मीनं, हं? तिकडे दुकानातही आहे दिला बाबूजीसाठी, मी पेलो.
देऊ का आवाज देऊ लक्ष्मीला?
अरे बोलली मी लक्ष्मीसोबत, आम्ही ना बारशाला चालला, माधुरीच्या मुलाचा बारसा आहे ना.
हा हा हा.
हो तर आता हे तयारी करून नाही राहिली बापा लक्ष्मी, आता गेली साडी चेंज करायसाठी म्हणून इकडे बसली आहो. तिकडे का जाऊ तुम्ही, ते साडी बदलवत असेल आणि तिथं जाऊन का करू मी, बसली आहो इकडेच.
असं असं मी म्हणलं मोठी आई इथं एकट्याच बसल्या.
नारायण थोडाशी सुपारी दे बरं.
लक्ष्मीनं चहा नाही बनवलं का?
पाणी देतो म्हणत होती, मीच नाही म्हणली. आता वेळ होईल ना, मग साडी केव्हा बदलवाल ते, तर म्हणली राहू दे चाय पाणी. घरून मी चाय पिऊनच आली, थोडाशी सुपारी दे, सुपारी नव्हती घरी, तोंड गोड गोड लागून राहिला.
हा, हो मोठी आई आणतो आणतो. अरे वा लक्ष्मी, हं मस्त साडी घातली तू तर, छान दिसून राहिली.
खरंच छान दिसत आहे का साडी? मला तर काही समजत नव्हते कोणती साडी घालू कोणती नाही. तुम्हाला विचारीन म्हटलं तर तुम्ही तिकडे दुकानामध्ये होतात.
बोलवली काऊन नाही, सांगितलं असतो मी. लक्ष्मी हा पल्लू असा काऊन ठेवली?
हो ही साडीच तशी आहे, असंच पल्लू ठेवावं लागते ह्या साडीच्या. डिझाईन आहे ना इथं खाली, मग जर मी तसा पल्लू करणार तर दिसणार नाही डिझाईन.
असंही राहते का?
हो का बरं, असा पल्लू छान नाही दिसत?
नाही नाही दिसते दिसते.
हो लक्ष्मी झाला नाही का बापा, अर्धा तास झाला वाट पाहून राहिली तर मी इथं बसून.
मोठी आई आवाज देत आहेत तुला. झाला की व्हायचं आहे तुझ्या?
नाही नाही झाला झाला.
हा जा मग पटकन जा.
हो पण मग तिथं मी गिफ्ट काय देणार हं? जात आहे तर बारशाला.
हो आईनं सांगितलं मला, मी अ, लिफाफा करून ठेवला आहे दुकानामध्येच अ, ठेवला आहे. अ, चल देतो.
बरं ठीक आहे द्या.
लक्ष्मी नाही झाला का बाई?
हो मोठी आई आले आले.
मोठी आई एक मिनिट थांब, येत आहे.
का बरं एक मिनिट म्हणाले? हं? आता तर मी जात होते ना, झाला ना माझी तयारी झाली सगळी.
हा मस्त दिसत आहे हिरव्या साडीवर, फोटो घेते एक मी तुझे मोबाईलमध्ये.
<laughs> का हो बापा तुम्ही पण हं? कुंता, हो कुंता, कुंता मावशी कुंता का करत आहे?
तयारी करत असेल.
व्हायचीच आहे का तयारी हिची?
झाला का तर शांता निंदा झाला तुमच्या वावरातला?
नाही ना मावशी, अजून दोन दिवसाच्या बाकी आहे. आज आता थोडासा लवकरच आला बाबा, बारसा आहे तर म्हणलं उद्या लवकर जाऊ वाटल्यास.
मस्त सव्वा महिन्यानं बारसा ठेवायला पाहिजेत होता, आताच ठेवून दिलं.
इंदूची बहीण चालली की नाही तर म्हणलं आता आहे तर ठेवून देतो, असं नाही का? तोही चांगला होते, बारा दिवसात पाळण्यात टाकून दिला तर, नाही तर मग सव्वा महिन्यापर्यंत पाळण्यात टाकायला जमत नाही बाळाला.
हो हो तो पण आहे म्हणा.
चल झाला का कोणता? हो झाली झाली ताई, तयारी झाली. हो घामानं पूर्ण ओली होऊन गेली होती, मस्त आंघोळ केली. हो बाबा मी आंघोळ गिंघोळ केली, आता कपडे आहेत तसेच धुवायचे, माझेही आहेत ना ताई तसेच कपडे धुवायचे. ताई मग पैसेच धरली का? हो पैसेच धरली, आता वेळेवर का घेऊन आता घरी राहिला असता तर काहीतरी घेऊन तरी आणली असती. हो मी पैसेच धरून घेते मग.
कोणता आहेत का चिल्लर का देऊ?
तुमच्याजवळ आहे ताई चिल्लर?
हो आहेत ना पन्नास रुपये.
आई ना आई आता पन्नास रुपये देतो म्हणतात, पन्नास रुपयाचा जमाना आहे का?
देऊ का?
नाही नाही आई आहेत माझ्याजवळ आहेत चिल्लर, मी घेतो आपल्या जवळचेच. थांब ताई पैसे आणते मी. हो आण लवकर आण. चालू झाला का का झाला?
आता धर ना तर माझ्या पिबुसीतच आहेत ना. देऊ का पन्नास रुपये?
नाही नाही आई असू द्या असू द्या, बाहेरच आहेत पैसे, पर्स मध्ये आहेत, पर्स काढली आहे टेबलवरच ठेवली मी, पकडते म्हटले ना अशीच येऊन गेली.
पाय हो शांता, आता चांगली देतो म्हणलो पन्नास रुपये, हं तर नाही म्हणते.
हां राहू दे ना मावशी, तिच्याजवळ आहेत म्हणते ना, नाही राहतील तेव्हा तुमच्याजवळून घेऊन घेईल. ड्रेस आणली तर मोठाच झाला.
नाही नाही बहीण बाई, चांगला झाला ना, असेच पाहिजेत वाढत्या पाहिजे. आता का रोज घालणार आहे का बाबू?
मोठा घाई घाईनं आला आम्ही. हां चालू तर नाही झाला म्हटलं बारशाचा कार्यक्रम. शांतताई तुमचीच वाट होती ना, तुम्ही यायचेच होते ना, कसे कसे सुरू करून टाकू बारशाचा कार्यक्रम. हां मग पाळणा कोण म्हणेल? हो आता मी म्हणतो का पाळणा पाळणा म्हणायला. हां दोन दोन आजी आहेत इथं पाळणा म्हणणाऱ्या. एक तर पड आजी आहे बाबूची आणि एक आजी आहे. आता नाव कोण ठेवणार आहे? आजीच ठेवणार आहेत का? ठेवा का नाव ठेवतात तर? वहिनी काही नाव वगैरे पाहून ठेवलं का? हां अरे बापरे, पुष्कळ आजी आहेत ना इथं तर बाबूच्या. हां हे वहिनी पण आजीच होईल. हां अजून इंदू पण आजीच होईल. शांतताई तुम्ही पण तर आजीच व्हाल ना, सगळे जणी आजीच होतील बाबूच्या. हो ना, सगळे आजीच आहोत आम्ही. मज्जा आहे बाबूची तर मग. बापरे बाप, मग अशी किती रडत होता हं? केस काढत ते जवारा काढत होते बाबूचे तर किती रडत होता. नाही ताई, आणि आता पाळण्यात आहे तर चुपचाप आहे. <laughs> हो जवारा काढताना ना रडतातच मुलं. माधुरी ताईंनी सोचून ठेवलं असतील ना नाव, का नाव ठेवणार आहेत तर आई वडिलांच्या पसंतीनं ठेवा नाव. का म्हणत होते जावई म्हणाले असतील ना काही, हा कोणता नाव ठेवायचं म्हणून? हो मामीजी, त्यांनी आपल्याला एक आवडीचं नाव सांगितलं आहे. झालं मग तोच नाव ठेवून द्या. हो ना, मी एक नाव ठेवीन आपल्या पडनात्वाचा. हो ना आजी, ठेव ना तू नाव ठेव.
हो बापा, गणपतीमध्ये झाला. हं गणपती बसला त्या दिवशीच झाला हा माझा नातू. तर याच्या नाव ना मी मोदक ठेवतो, मोदक.
आई नाव तर तुम्ही चांगलं ठेवले, पण सगळे मुलं चिडवतील मग हं बाबूला, मोदक मोदक, हा ए मोदक दे मोदक असे चिडवतील मग, कमी कार्टून नाही राहत बाबा छोटे मुलं. हो ना आजी, वहिनी बरोबर म्हणत आहेत लक्ष्मी वहिनी. काही तू पण हा मोदक नाव ठेवले.
हो मी तर बाबूला मोदकच म्हणेन, माझा मोदक.
लक्ष्मी काकू नाही आल्या ना? ताई आई ना वावरामध्ये गेले होते तर मला म्हणाल्या की मोठी आईसोबत चालली जाशील म्हणून, तर मी गंगू मोठी आईसोबत आली. येईन म्हणत होते, आता यायच्याच असतील वावरामधून. हो का नंदाताई, ठेवा तुम्ही नाव ठेवा बरं आपल्या नातवाचा. एका आजीनं तर ठेवला मोदक ना, आता तुम्ही का नाव ठेवता तर ठेवा बाबा.
मी का ठेवू बापा? हं? <laughs> आता गणेशजीच्या दिवशी झाला माझा नातू, तर मला तर एकच नाव सुचते, गणपत.
हं, चांगला आहे चांगला आहे, गणपताई नाव चांगलं आहे. इंदू तू नाव ठेवून दे आता आपल्या नातवाचा कोणताही. किती नाव ठेवायचे शांतताई? माधुरी ठेवते ना आता नाव. आता बाबूची आत्या असली असती तर आत्याचा राहते कायदा नाव ठेवायचा, आत्या ठेवत असते नाव नाही का? आता आत्या नाही आहे तर माधुरीच ठेवेल नाव. काही नाही होत ना, कोणी नाव ठेवला तरी जमते. मी तर गणेशच म्हणेन माझ्या नातवाला, गणेशजी बसायच्या दिवशी झाला गणेशच म्हणेन मी. चांगला आहे गणेशही नाव चांगलं आहे. का ग मम्मी सगळे पुराणे पुराणे नावं ठेवतात हां, वीस वर्षाच्या आधीचे, आताचे नावं ठेवा ना ग. काही नाही होत माधुरी, असे कसे बसेच नावं ठेवावा मुलाचे. तू ठेव आपल्या पसंतीनं एक नाव चांगला, आम्ही बाबूला काही पण कोणत्याही नावानं बोलवू. तर मग ऐका सगळेजण ऐका, माझ्या बाबूचे नाव ठेवते मी तेजस.
माधुरी ताई, छान नाव, मस्त नाव ठेवले तेजस. हो हो, छान नाव आहे माधुरी ताई, मस्त नाव तेजस. हा, छान आहे. चला नंदाबाई, आता नाव तर ठेवून झालं, आता पाळणा होऊ द्या, पाळणा म्हणा.
हो, म्हणते ना, म्हणते बाई, म्हणतो वगैरे मी पाळणा, पण अं, बाई अं, गळा देऊ लागाल तुम्ही? हो हो, देऊ लागीन ना, गळा देऊ लागीन. अं, सुरू करा, सुरू करा.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके जोजवा बाळाचा पाळणा.
हलके
सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, बाळ रुपडे देवाचे बोलविते लोचना, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. खेळवा लाडाना गोपाबायानो, गोविंद घ्या गोपाळ घ्या मना सयानो, नाव ठेवा नवसाच हा राजा देखना, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. फुर्र करा कानात हळूच भेटा ग, बारशाच सोहळा घुगऱ्या वाटा ग, आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याचा मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा.